कालच्या भागामध्ये आपण इ, घ, र, ब आणि ई हे अक्षरगट पाहिले होते, बरोबर आहे? तर आजच्या भागामध्ये आपल्याला काय करायचंय, जे आतापर्यंत आपण दोन अक्षरगट शिकलो त्या अक्षरगटांना मिळून आपल्याला काना द्यायचा आहे, वेलांटी द्यायची आहे आणि त्याचे शब्द तयार करायचे. तनुजा, वाजवायचं नाही, समजलं? तर मी काय करते या ठिकाणी बघा, सगळे अक्षर मी इथे देते शिकवलेले आणि त्याला काना वेलांटी देते आणि मग तुम्ही काय करायचं बघा, हे क, हे काय आहे? म, हे आहे ल, घ, र आणि ब, बरोबर आहे? बघा कोण कोण वाचा बरं एकदा. आणि इतका मोठा आवाज करायचा नाही की बोललेलं काहीच कळ ऐकू येत नाही, थोडं हळू आवाजामध्ये म्हणायचं. हा, समोर बघा. आता नंतर आपण काय शिकलो होतो रे? आ. आ शिकलो होतो की नाही? हा, आ म्हणजेच काय रे? काना. आ म्हणजेच काय? तर आपण हे जे अक्षर शिकलो त्या अक्षरांना आपल्याला काना द्यायचा आहे. हम्म बघा, हा रेणुका, क ला काना, म ला काना मा, ल ला काना, घ ला काना घा, र ला काना आणि ब ला काना बा. समजला? नंतर आपण काय शिकलो होतो? ई. बघा, ई म्हणजे काय रे? पहिली वेलांटी. इमारतीचे ई म्हणजे पहिली वेलांटी. बघा, आ म्हणजे काना. मग काना कसा ओळखायचा? अक्षराच्या समोर ओढलेली जी रेषा असते त्याला आपण काय म्हणतो? काना म्हणतो. मग ई म्हणजे वेलांटी. मग वेलांटी कशी ओळखायची रेणुका? तर पहिली वेलांटी जी असते ती अक्षराच्या पाठीमागे रेष ओढलेली असते आणि डोक्यावर अशी टोपी केलेली असते. म्हणजे टोपीवर आली की आपण समजायचे की ती वेलांटी आहे, बरोबर आहे? लक्षात आलं? वेलांटी म्हणजे काय? रेष, आणि त्या रेषेवर अशी टोपी असेल तर त्याला म्हणायचं वेलांटी. मग ई म्हणजे किती वेलांटी? पहिली वेलांटी. मग कशी द्यायची पहिली वेलांटी? बघा, हे क काढायचं, एक कच्या पाठीमागे अशी रेष ओढायची, हम्म आणि त्याच्या डोक्यावर अशी टोपी काढायची, हिला म्हणायचं की. काय रे? कला पहिली वेलांटी की. परत आहे म, म ला पहिली वेलांटी मी, ल, ल ला पहिली वेलांटी घ, घ ला पहिली वेलांटी घी, र, र ला पहिली वेलांटी, ब ला पहिली वेलांटी बी. समजलं? आता ई, ई म्हणजे काय रे? ई ई इडलिंबूच म्हणजे दुसरी वेलांटी. मग दुसरी वेलांटी कशी द्यायची? अक्षराच्या समोर काना ओढायचा, रेष ओढायची आणि त्या रेषेवर अशी टोपी काढायची, ती झाली दुसरी वेलांटी. मग बघा हे क, क ला दुसरी वेलांटी की, म ला दुसरी वेलांटी मी, ल ला दुसरी वेलांटी ली, घ ला दुसरी वेलांटी घी, र ला दुसरी वेलांटी री आणि ब ला दुसरी वेलांटी बी. बघा, आपण शिकवलेल्या अक्षरांना काना, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी दिली. तर आपण पहिल्या दिवशी ज्यावेळेस क, म, ल आणि कामाला हे आपण अक्षरगट शिकलो होतो, त्यावेळेस आपण काय केले होते? शब्द तयार केले होते. आज सुद्धा आपल्याला काय करायचंय? एवढ्या अक्षरांपासून आपल्याला शब्द तयार करायचे. काय करायचे? एवढ्या अक्षरापासून आपल्याला एवढेच अक्षर घ्यायचे. मग त्याच्यामध्ये साधा अक्षर येईल, काना येईल, वेलांटी येईल, दुसरी वेलांटी येईल, एवढ्या अक्षरांपासून. पण अक्षर मात्र हेच घ्यायचे आपल्याला. हम्म समजलं का? आणि मग तुम्ही काय करायचे? न गोंधळ करता एक एकाने असं थांबा, लगेच नाही, गोंधळ नाही करायचा. गोंधळ केला तर मग थांबत. हा, आधी मग सांग मयूर तू.
मार.
बघा, मा र. हा छान. हा तू सांग.
घर.
थांबा, गोंधळ करू नका.
घर.
हा घर.
घर.
आता तुम्ही सांगितलेले शब्द मी लिहायला लागले. हा सांग.
मर. बिरबल.
बिरबल. हा छान. बिरबल.
कमला. मामा.
थांबा, तसं एक एक सगळ्यांनी नका सांगू, एक एक सांगा.
मामा.
मामा. हा
काका. काका.
काय म्हटले मी? हा
काका. काका.
काका. हा
घर. घर.
हा सांग तू रेणुका.
मिली. मिली.
थांबा, एकाच उद्या. हा घर. तू बस रेणुका आता.
मिली मॅडम.
घर लिहिलंय की? हा घाल. हा घाल. हा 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 सांग तू. मला. हा
लाला. मॅडम लाला.
हा थांबा, आता मयूरचं झालं. तू सांग समृद्धी.
लाला. लाला.
ला ला. हा मल्हारी सांग तू.
लाल.
लाल. हा बाबा.
बाबा.
हा
मॅडम कमल.
हा बाबा.
कमला.
हा कमल.
कमला. कमला.
हा
कमला.
हा कमला.
कमला. कमला.
हा मल्हारी. हा
कार.
हा
कार. कार.
कार इंग्रजी शब्द आहे ना. हा सांगा.
राम.
आई.
राम. हा, रा म.
आई.
हा, आई. बघा, आ आणि ई.
आई. ई.
हा, आ ई.
बाई.
हा, बाई.
बाई.
छान. हा,
घरी.
घरी. छान. हा, घ री. हा हा, आला.
आला.
बस, आनंद नाही खाली तो दुसऱ्याला पण सांगू दे. हा, आ काला.
काला. काला. काला. मॅडम.
हा, आली झाली की?
आली. रील.
हा, आली नाही झालं वाटतं. हा, ए गोंधळ नाही करायचा.
माली. माली.
आ
मॅडम माली.
माली मा री नाही ना री.
रील. रील. रील.
माला.
माला. रील.
माल. हा, आ
रील. मन. मन. रील. मॅडम मन. मन.
हा, छान. न न नाही ना पण.
रे रील. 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 मॅडम राम.
हा, लाल.
राम.
हा, लाल झालाय का?
राम.
झालाय.
म.
राम पण झालाय की.
मॅडम गम.
हा, नाही.
गम. रामा.
हा, रामा.
रामा.
हा, बघा, रिकामा. री का मा. आणखीन सांगा.
रिताला.
आ नाही काय पण इथलेच घ्यायचे अक्षर.
रिताला. रीमा. मॅडम.
रीमा.
मिली.
बघा पुन्हा परत बघा.
मिली. मिली.
हा, काकी.
काकी.
का हा, शेवटच्या शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची.
मामी. मामी. मामी.
हा, काकी, मामी.
मामी. मामी. मॅडम. लाली.
हा, लाली.
मा. मा. र. मार.
हा, परत किरकिर.
मार. घा. र. घार.
बघा, किरकिर.
पा. र.
हा, किलबिल.
पा. ल.
हा, किलबिल.
मिल. पाल.
नाही मिल.
मा. मा. मामा.
आ मा झाला.
ला. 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 मॅडम.
मर. आ
मा. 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 मामा झाले.
मामा झाला. मा माल.
मॅडम. मीरा. मॅडम. लीला. लीला.
हा, लीला.
लीला.
आ
रीला. रीला मॅडम.
हा, परत.
मीरा.
हा, थांबा थांबा, लिहिते. हा, काकी झालाय.
मॅडम मॅडम लीला.
हा
मालिका. मालिका.
हा, मा ली का मालिका.
मालिका. ली का. पालिका.
हा, मीरा.
मीरा.
हा, परत
मॅडम.
अं, बसा खाली. बी. हा, बी पण शब्द आहे की नाही?
ला. ला.
बी.
मॅडम मी सांगू.
हा, मई, माई.
मई. माई.
हम्म परत बघा.
मॅडम.
हा,
मयुरी.
नाही
बहिरी नाही.
काय पण नाही म्हणायचं. हा
मैरी वा.
नाही, मयुरी असते. मयुरी य नाही ना आपले य आणखीन आपला उकार व्हायचा आहे ना, आपल्या आता वेलांटी सुरुवात आहे, बरोबर आहे. हम्म बघा आणखीन कुठला तयार होतो?
लई.
किरकिर झाला का रे? हा लई. हा किरकिर झाला झाला.
झाला.
हा
नाही.
कर झाला का कर?
मॅडम लाईक लाईक.
नाही, तो इंग्रजी शब्द आहे.
मा करा करा
कर. हा हा कर करा.
कर कर हवा.
हा पुन्हा परत.
कर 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 मॅडम कर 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 मॅडम कर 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 कर.
हा हा बर. हो हो बर. हा हा बघा सगळे समोर लक्ष द्या. माल झालाय का? मा झालाय. तर सगळ्यांनी समोर लक्ष द्या. बघा या अक्षर गटांपासून आपण काना आणि वेलांटी देऊन एवढे शब्द तयार केलेले आहेत. हे सगळे शब्द कुणी सांगितलेले? तुम्ही सांगितलेले. हम्म तर आता तुम्हाला परत मी एकदा याचं वाचन घेते. परत एकदा सगळ्यांनी माझ्या मागे हे वाचायचे. म्हणा मग क म ल घ र ब. आता इथे काय करायचं आपल्याला? ह्या अक्षर गटामध्ये आ जुळ मिळवायचं आहे. म्हणजे आ म्हणजे काय? काना. हम्म बघा अ ला काना आ, क ला काना, म ला काना, ल ला काना, घ ला काना, र ला काना, ब ला काना. आणि मग आपल्याला शब्द वाचन करताना काय म्हणायचं? फक्त जर अक्षराच्या समोर रेष दिसली तर तो काना समजायचा आणि त्याचं वाचन कसं करायचं? आ. काय म्हणायचं? आ. म्हणा आ, का, मा, ला, घा, रा, बा. समजलं वाचन? आता ही आहे ई. ई म्हणजे रस्व ई आहे. ही पहिल्या वेलांटीचं ई आहे. इमारतीचं ई म्हणजे काय? रस्व ई. आणि ते कसलं असतंय? ते पहिल्या वेलांटीची ई असते. मग पहिली वेलांटी कशी लक्षात ठेवायची? अक्षराच्या पाठीमाग रेष असते आणि त्या रेषेवरच काय करायचं? अशी टोपी असली की समजायचं ती पहिली वेलांटी आहे. मग सुरुवातीला शिकताना फक्त असं म्हणायचं बघा, कला पहिली वेलांटी की, मला पहिली वेलांटी मी, लला पहिली वेलांटी ली, गला पहिली वेलांटी घी, र ला पहिली वेलांटी री,
ला पहिली वेलांटी,
ब ला पहिली वेलांटी बी.
ब ला पहिली वेलांटी बी.
आणि मग सराव झाला की मग पुन्हा वेलांटी दिसली तर रेष आणि टोपी लक्षात येते सगळ्यांना की नाही? मग काय म्हणायचं? की. काय म्हणायचं रे? की. म्हणा की, मी, ली, घी, री, बी. समजली? आता हे आहे इ इ लिंबूचं. इ इ लिंबूचं म्हणजे दुसरी वेलांटी. मग दुसरी वेलांटी कशी असते? अक्षराच्या समोर रेषा असते, हा, आणि त्या रेषेवर अशी टोपी असते, त्याला म्हणायचं दुसरी वेलांटी. आणि पहिली वेलांटीच्या पाठीमागं असते रेष आणि दुसऱ्या वेलांटीची रेष कुठं असते मला रे? अक्षराच्या समोर असते आणि वर टोपी असते, त्यावेळेस ती दुसरी वेलांटी असते. मग ही दुसरी वेलांटी कशी वाचायची? थोडी दीर्घ वाचायची. जसं आपण हे कसं की म्हटलो तसं ह्याला की असं म्हणायचं. हम्म म्हणा माझ्या मागे, कला दुसरी वेलांटी की,
मला दुसरी वेलांटी,
मला दुसरी वेलांटी मी,
मला दुसरी वेलांटी
लला दुसरी वेलांटी ली,
मला दुसरी वेलांटी,
घला दुसरी वेलांटी घी,
मला दुसरी वेलांटी,
रला दुसरी वेलांटी री,
मला दुसरी वेलांटी,
बला दुसरी वेलांटी बी.
मला दुसरी वेलांटी.
समजला?
हो.
मग ह्याचा सराव झाला की मग पुन्हा वेलांटी दिसली की डायरेक्ट वाचायचं, कला दुसरी असं म्हणायचं नाही, नाहीतर मग शब्द वाचताना वेळ लागतो, पाठीमागचं विसरून जातं.
नाही.
बघा तुम्ही ज्यावेळेस नवीन शब्द वाचन करता तसं होते की नाही, जर तुम्ही असं कला दुसरी वेलांटी असं म्हणायला लागलात की पाठीमागचं अक्षर तोपर्यंत विसरून जाते आणि मग तुमचं वाचन कसं होतंय असं ओळखू येत नाही की आपण काय वाचन केलं, त्या शब्द शब्द लक्षात राहत नाही तुमच्या वाचलेला पण पूर्ण शब्द होतं की नवीन नवीन शिकताना.
हो.
हम्म त्यामुळं काय करायचं, आता सराव झाला की मग वेलांटी दिसली की असं म्हणायचं की, मी, ली, घी, री, बी.
बी.
हा, आता हे अक्षरगट आपण कसे पण लिहिले, म्हणजे साधा शब्द, कान्याचा शब्द, वेलांटीचा असं नाही लिहिलेलं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे कसे लिहिले, तुम्ही जसं सांगितलं तसे मी लिहून काढले. हम्म बरोबर आहे का? तर माझ्या मागे म्हणा एकदा सगळ्यांनी, मार, घर, बिरबल, मामा, काका, लई, घार, रामाला, लाला, लाल, बाबा, कर, कमल, कमला, राम, आई, बाई, करा, घरी, आला, काल, आली, माल, बर, माल,
मार, घर, बिरबल, मामा, काका, लई, घार, कामाला, लाला, लाल, बाबा, कर, कमल, कमला, राम, आई, बाई, करा, घरी, आला, बाल, आली, माल, बर, माल,
रामा, रिकामा, रीमा, काकी, मामी, लाली, किरकिर, किलबिल, मालक, लीला, मालिका, मीरा, बी, मई, माई.
रामा, रिकामा, रीमा, काकी, मामी, लाली, किरकिर, किलबिल, मालक, लीला, मालिका, मीरा, बी, मई, माई.
आणि माल शब्द परत परत आला आहे की डबल, तर त्याला आपण काय करू? काना देऊ. काय लिहिणार रे?
माला.
माला. हम्म माला एक कोणाचं मुलीचे नाव आहे, समजलं?
खालचे राहिले शब्द.
हे वाचलं की नाही?
नाही वाचले.
क कर, करा, बर.
कर, करा, बर.
समजले का आजचे शब्द आणि अक्षरगट?
हो.
तर आपल्याला उद्याच्या भागामध्ये याच शब्दांचे वाक्य तयार करायचे. आज जे शब्द शिकलो त्याचे आपल्याला काय करायचे? वाक्य तयार करायचे, वाचन पाठ तयार करायचा आहे. आणि तो सुद्धा कोण सांगणार आहे? तुम्ही सांगायचं आहे, मी सांगणार नाही. तुमच्याकडूनच मी उत्तर घेणार आहे आणि मग इथं लिहिणार आहे. आज कसे शब्द सांगितले तुम्ही तसं उद्या वाक्य तयार करायचे आपल्याला ह्याचे.
छान शब्द.
हम्म
की मी शब्द.
हा छान.
मिल मिल
बघा, अनन्याने मी मी शब्द सांगितलाय.
मिल.
कोणता?
ही एक आहे, ती एक आहे, ती एक होते, ती ती मिल मिल.
मी. तर नाही ना ह्याच्यामध्ये.
मॅडम मीरा, मॅडम मिल मिल.
हो हो. अरे तुम्ही इथला अक्षरगट असलेला तोच शब्द सांगायचे आपल्याला. हळूहळू अक्षरगट वाढणार आहेत आपले, मग त्यावेळेस पुन्हा मग नवीन नवीन शब्द तयार होतात. आता आपल्याला काय करायचंय? ह्या शिकवलेल्या अक्षरगटांचे शब्द तयार करायचे होते, समजलं का? आता उद्या या अक्षरगटापासूनच आपल्याला काय करायचे? शब्द तयार केलेत आज आपण, आणि उद्या काय करायचंय? वाक्य तयार करायचे. म्हणजे आपण बघा इयत्ता पहिलीमध्ये सुरुवातीला आपण वाचन पाठ एक शिकलो होतो, काका घरी आला, शिकलो होतो की नाही?
आणि आपलं वाचले. मामा आला, काकी घरी आली, मामी.
मामा घरी आला. तसे तुम्ही उद्याच्याला ह्याच शब्दांपासून जे वाक्य तयार करायचे, याच शब्दापासून जे तुम्हाला जेवढे वाक्य येतील तेवढे तुम्ही उद्या मला वाक्य सांगायचे. तर आता सगळ्यांनी काय करा, हे सगळं लिहून घ्या आणि घरी गेल्यानंतर बघा ह्या ह्या अक्षरांची एक एक ओळ भरून लिहून आणायची आणि हे शब्द प्रत्येक शब्द तीन तीन वेळेस चांगल्या सुंदर अक्षरामध्ये लिहून आणायचा.